नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी सहा फेब्रुवारीपासून पाच दिवस म्हणजे दहा फेब्रुवारीपर्यंत तुमच्या आयुष्यात खूप मोठा धमाका होणार आहे. तुम्ही हा ही राशी भवानी हलक्यात घेऊ नका, कारण तुमच्यासाठी देवानेच लिहून ठेवला आहे सुवर्ण काळ. या पाच दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात खूप मोठ्या अशा पन्नास वर्षानंतर तीन ग्रहयोग कुंडलीत तांडव करणार आहेत. ते कोणते आहेत? फक्त या तीन गोष्टीपासून सावध राहा. त्या कोणत्या? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, सावध राहा, कारण तुमच्या आयुष्यात शांत क्षितिजावर एका असे भयानक वादळ आकारण्यात येत आहे, ज्याची कल्पना करून काळजाचा ठोका चुकेल. कारण येणारे पाच दिवस तुमच्या जीवनात मोठे महाभारत घडवून आणणार आहेत. तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि धैर्याचा कस लागण्याची ही वेळ आली आहे. तर ज्याच्यावर साठी ज्याच्यावर तुम्ही धडपडला, प्रेम केलं, तीच माणसं तुमच्या विनाशाचा सापळा रचत आहेत. पडदा जसजसा वर जाईल तसतशी तुमच्या पायाखालची जमीन हात सरकल्याशिवाय राहणार नाही. या महायुद्धात टिकून राहायची हिंमत तुमच्यात आहे का? कुंभ राशीच्या मित्रांनो, अंधाऱ्या रात्रीच्या शांततेला काहीतरी असं शिजत आहे जे तुमच्या प्रगतीचा पाया मुळापासून हलवून टाकेल. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, महाभारताच्या या पहिल्याच पर्वाची सुरुवात गूढ आणि भयानक शांततेने होणार आहे, जी तुमच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या वादळाची नांदी ठरेल. तुमची ही भविष्यवाणी तुमच्या सभोवतालचे वातावरण अचानक जड होऊ लागेल आणि तुम्हाला सतत कोणाच्या तरी अदृश्य नजरेचा पाठलाग जाणवेल. ही केवळ तुमची भीती नसून नियमित तुमच्या परीक्षेची रचलेले परीक्षेसाठी रचलेला हा पहिला सापळा आहे. ज्या सहकाऱ्यांसोबत तुम्ही हसून खेळत काम करत होता, त्यांच्या वागण्यातील अचानक आलेला थंडावा तुमच्यासाठी काळजाचा ठोका चुकवणार आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, या भागात तुमच्या कार्यक्षेत्रात आणि दैनंदिन जीवनात अशा काही अकालीन घटना घडतील ज्या तुमच्या बुद्धीले बुद्धिमत्तेला चक्रा चक्रावून टाकणार आहेत. तुमची महत्त्वाची कामे ऐनवेळी बिघडणार आहेत किंवा पूर्ण व्हायला आलेले प्रकल्प कोणीतरी हस्तक्षेप करून थांबवणार आहेत. शत्रूने कितीही पहिली चाल खेळली तरी तुम्ही गाफील राहणं विनाशाला निमंत्रण ठरू शकतो. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, जसजसा काळ पुढे सरकेल तसतसे चेहरे समोर येऊ लागतील. ते इतके दिवस मित्रत्वाचा मुखवटा घालून वावरत होते. ह्या शत्रूंचा विखाळा आता अधिक घट्ट होणार असून तुमच्या जवळच्या व्यक्ती तुमच्या प्रगतीवर घाला घालण्यासाठी गुप्तपणे सक्रिय झाल्या आहेत. रात्रीच्या अंधारात रचली जाणारी ही कारस्थाने आणि कानावर पडणाऱ्या संशयास्पद गोष्टी की तुमच्या मानसिक शांतीचा बळी घेतली घेतील. सावध राहा, कारण ज्या हाताने तुम्हाला प्रगती सावरेल तेच हात आता तुमच्या पाय ओढण्यासाठी टपून बसले आहेत. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यावर तुम्हाला काही अशा विचित्र आणि भीतीदायक अनुभवांना सामोरं जावं लागेल.
कुंभ राशीच्या मित्रांनो, जरी तुम्हाला शत्रूंनी चारी बाजूनं वेढलं असले आणि विखळा घट्ट असला तरी महादेवाच्या विशेष आशीर्वादामुळे तुमचं कवच बनून राहणार आहेत. आणि संकटाच्या काळात जेव्हा तुम्हाला वाटेल की आता सुटकेचा काहीच मार्ग उरलेला नाही, तेव्हा महादेवाचे अस्तित्व तुम्हाला काही गूढ संकेताद्वारे जाणवेल. शत्रूच्या प्रत्येक चालीला उत्तर देण्यासाठी साक्षात त्रिशूलधारी तुमच्या मदतीला सज्ज होणार आहेत. ही केवळ युद्धाची सुरुवात नाही, तर भीतीच्या पलीकडे जाऊन तुमच्या आयुष्याची रेषा लिहिणारी असणार आहे. तर तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तिसऱ्या पर्वताची पर्वात युद्धाची भीषण ज्वाळा आता तुमच्या स्वतःच्या उंबरठ्याला येऊन पोहोचलेली आहे. भविष्यवाणी आतापर्यंत बाहेरील शत्रूंशी लढणारे तुम्ही आता रक्ताच्या नात्यात चक्रव्यूहात अडकणार आहात. जर कुटुंबासाठी तुम्ही सर्वस्व अर्पण केले, तिथे अविश्वासाने आणि संशयाने विष कालवले जाईल. ही केवळ अशी एक असेल जिथं जवळचे नातेवाईक संपत्ती किंवा वर्चस्वासाठी तुमच्यासमोर ढाल तलवार घेऊन उभे राहतील. संवादाची जागा आता टोकाच्या वादा वादाने घेतली असून घरचे रूपांतर एका थंड रणांगणात झालेले तुम्हाला जाणवेल. तुमच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीकडून किंवा जोडीदाराकडून तुम्हाला मिळालेली वागणूक तुमच्या अस्तित्वाचा पाया हादरवून टाकेल. पण हा खेळ सुरू सुरू होईल की कोणीतरी तुमच्या पाठीमागे तुमच्या माणसाचे कान भरत असल्याचे तुम्हाला जाणवेल. आणि नात्यामध्ये हे महाभारत तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या इतकं कमकुवत करेल की तुम्हाला जगापासून दूर कुठे पळून जावेसे वाटेल. पण पळायचं नाही, तर सत्याचा सामना करायची वेळ आता आली आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, चौथा भाग म्हणजे दैवी हस्तक्षेपणाचा क्षण येईल. तर मानवी प्रयत्न थकतील आणि साक्षात महादेवाचं उभ अभयहस्त तुमच्या मस्तकावर येईल. तुमच्या विरोधकाला रचलेला प्रत्येक डावपेच हा देवाच्या एका लिहिलेल्या उधळला जाईल. जेव्हा शत्रूला वाटेल की त्यांनी तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त केले, तेव्हा महादेवाच्या तिसऱ्या नेत्राची शक्ती तुमच्या संरक्षणासाठी प्रकट होईल. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, भीतीचा काळ आता संपत आला असून दैवी शक्तीच्या जोरावर तुम्ही या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी सज्ज झाला आहात. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, महाभारताच्या या पाचव्या पर्वात युद्धाचं स्वरूप पालटणार असून आता तुमच्या अस्तित्वाची लढाई संपत्ती आणि प्रतिष्ठेच्या रणांगणावर खेळली जाईल. तर या भविष्यवाणीनुसार हे आर्थिक महायुद्ध तुमच्या बुद्धिमत्तेचा कस पाहणारं ठरेल. तुमच्या हक्काच्या धनावर कोणाची तरी वक्रदृष्टी पडली असून अचानक होणारे मोठे नुकसान किंवा फसवणुकीचे सावट तुमच्यावर घोंघावत आहे. हा असा सस्पेन्स आहे जिथं विश्वासा विश्वासार्ह वाटणारे व्यवहारच तुमच्या विनाशाचा सापळा ठरू शकतात. तर सावध राहा, कारण शत्रू आता तुमच्या आर्थिक नाड्या आवळून तुम्हाला हतबल करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक व्यवहाराच्या तुम्हाला अशा काही प्रबोल प्रबोल प्रलोभनांना सामोरं जावं लागेल की प्रत्यक्षात विनाशाचे द्वार असू शकतं. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, हा क्षण असेल जेव्हा साक्षात महादेवाचा विशेष आशीर्वाद तुमच्यासाठी कुबेराचा संकेत ठरेल. जेव्हा शत्रूला वाटेल की त्यांनी तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त केले, तेव्हाच महादेवाच्या कृपेने असा काही चमत्कार घडेल की तुमची बुडती नौका किनाऱ्याला लागेल. हा विजय केवळ आर्थिक नसेल, तर तुमच्या शत्रूंनी रचलेला प्रत्येक कुटील डावाचा अंत असणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, पाच दिवसाच्या या भीषण संघर्षानंतर आता तो निर्णायक क्षण आला आहे, जिथं नियती साक्षात तुमचा राजतिलक करणार आहे. तर भविष्यवाणीनुसार विजयाचा हा शंखनाद होण्यापूर्वी वातावरणात एक भयानक शांतता पसरेल, जी तुमच्या शत्रूसाठी खूप भयानक असणार आहे. तर ज्यांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या ज्यांनी तुमची साथ सोडली आहे, आता ते सर्व महादेवाच्या क्रोधाला बळी जाणार आहेत. सत्याचा वास काही प्रकाश पडेल की अर्धमार्ग अधर्माचा अंधार क्षणात भस्म होणार आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व उलगडा होऊन शत्रू उघडे पडतील. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या विजयाच्या क्षणी तुमच्या मस्तकाला महादेवाचा आशीर्वाद आशीर्वाद एखाद्या दिव्य तेजाप्रमाणे चमकेल आणि तुमच्या आयुष्यात महादेवाचा डमरूनाद आकस आसमंतात निनादेल आणि तुमच्या प्रगतीचा नवा मार्ग मोकळा होईल. हा विजय पाहून तुमच्या समर्थकांना कळेल की तुम्ही एक अजेय योद्ध्याप्रमाणे ताठ मानेने पुन्हा उभे राहणारे आहात. तर बाप्पाच्या कृपेने ग्रहाच्या या शुभ योगामुळे तुमच्या जीवनात सुवर्णकाळ सुरू होणार आहे. जर तुम्हाला साक्षात गणपती बाप्पावर, तुमच्या कर्मावर श्रद्धा असेल तर गणपती बाप्पा मोरया असं मंत्र जपा आणि जय भोलेनाथ कृपा संकट कृपा ठेवा संकट दूर करा असं सुद्धा मंत्र जप करा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचाही जप करा, तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर जातील आणि तुम्हाला एक दैवी कवच तुमच्या बाजूने उभे राहील किंवा तुम्हाला दैवी कवच मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.